नाही, मला काही फोन आलेला नाही, मला आलेला नाही. आणि मागे मी काही व्हॉट्सॲप पाठवले होते, पण त्याचं काही उत्तर आलं नाही. खूप वर्ष म्हणजे वेळ झाला त्याला, अनेक दिवस झाले. त्याच्यामुळे माझं म्हणजे मी प्रयत्न केला होता संपर्क करायचा, पण मला काही उत्तर आलं नाही.
असं काय?
मला रिक्षाचं आणि चहाचं नाही माहिती.
अजितदादा म्हटले होते की मी जर तुम्ही मुंबईत असाल तर राखी बांधून घेणार, पण तुमची रक्षाबंधन काही झाले नाही एकत्र, कारण की तुम्ही नाशिकला होता आणि ते मुंबईत होते.
मी नाशिकला होते ना, मी नाशिकला होते.
पण किमान संवाद तरी झाला का? फोन
नाही, मला काही फोन आलेला नाही, मला आलेला नाही. आणि मागे मी काही व्हॉट्सॲप पाठवले होते, पण त्याचं काही उत्तर आलं नाही. खूप वर्ष म्हणजे वेळ झाला त्याला, अनेक दिवस झाले. त्याच्यामुळे माझं म्हणजे मी प्रयत्न केला होता संपर्क करायचा, पण मला काही उत्तर आलं नाही.
असं काय होतं की जे रिप्लाय नाही आला त्यांच्याकडनं?
तर याचं उत्तर मी कसं देणार ना? मी पाठवायचं पाठवायचं काम मी केलं, उत्तराचं काम मी नाही.
चर्चा अशा झाल्या की एक लाडकी बहीण नाराज झाली म्हणून काय झालं, अडीच लाख राख्या आल्या दादांना वगैरे वगैरे.
बरं, शक्य आहे. अडीच लाख राख्या आल्या ना, गुड, अच्छी बात आहे. आमची फॅमिली मोठी होते.